देशासाठी देह झिजावा.
छोटा बचका समझ के कुक्कू नाटक जाना रे.
देह झिजावा.
पाहुणे आले उशिरा.
देशासाठी देह झिजावा.
पाहुण्याचं स्वागत आहे. बसा ना. करत आहेत ना. हे सगळ्यात उशिरा पाहुणे आले आहेत बघा. आम्ही पण खूप उशिरा केला नाही यांनी.
लावला लावला.
हळू हळू हलवा ग सोनुल्याचा पाळणा. शुभांगी नाही आली का? कोण म्हणे? असं जमते ना का काही बी. जो जेव्हा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमधे फिरतो खेळणा. हलके हलके जो जवा जोजवा जोजवा.
सजली ग बाळाची मखमालीची सय्या, सजली ग बाळाची मखमालीची सय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, निजली ग
बाळाची
गोरी गोरी काया. बाळ रूपडे देवाचे फुलविते लोचना, बाळ रूपडे देवाचे फुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या
ही बघ, किटूची फ्रेंड.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हळूच या कानात मुरक लाग, हळूच या कानात मुरक लाग, बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा.
बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हलके हलके जोजवा, जोजवा, जोजवा.
भाचा आहे माझा किट्टू.
भारत भूचा व्हावा देशा.
ए जा किट्टू, चॉकलेट आणशील, जा चॉकलेट आणशील, जा ना चॉकलेट आणशील. ए आण ग चॉकलेट, याच्यासाठी एक चॉकलेट आण बरं. जा, जा चॉकलेट दीदी सोबत जा. ए जा ग, चॉकलेट आणशील, जा मग. ती जात आहे बघ, ती जात आहे. जा रे, जा किट्टू, जा चॉकलेट आणशील. जा ना तू किट्टू, जात नाही, चॉकलेट आणशील, जा बेटा, जा. ती पण चालली बघ. मला जा म्हणते, तर तुझं काम आहे चॉकलेट आणायचं. दे, दे ग, दे ग एक. दे वा, हे बघ तुझ्यासाठी आणलं, घे ना चॉकलेट.
तुझी फ्रेंड ना.
फ्रेंडनी चॉकलेट आणलं.
हा, जा.
Thank you म्हण तिला, thank you म्हण, thank you म्हण ना तिला. हे बघा, घुगरे आणलेले आहेत, नाव ठेवून झालेलं आहे, ओम नाव ठेवलेलं आहे.
ए रिया, याला दे गं पहिले.
झालं? ही ओमची आई आहे बघा. ओमला दाखव ग. हा बघा, ओम बघा. होय, रडत आहे. ही थिया आहे, ओमची बहीण आहे बघा, थिया. प्रोग्राम संपलेला आहे, आता सायंकाळी जेवण आहे. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.